राम राम मंडळी, आपण आज वैजनाथ परळी या ठिकाणी दर्शनासाठी जाणार आहोत. चला आपण आता बसमध्ये लालपरीमध्ये बसून घेऊया. चला, लालपरीमध्ये खूप गर्दा नव्हता. आपला उमरी फाटा आलेला आहे. आता उमरी फाट्यापासून पुढे जाणार आहोत आपण. आपला परभणीचा उड्डाणपूल आलेला आहे, जुना उड्डाणपूल. हे ह्याचं बांधकाम खूप दिवसापूर्वी झालं. चला, परभणीचं नवीन बस स्टँड आलेलं आहे आहे ती बांधकाम त्याच वर्षी झालेलं आहे. आपण आज रेल्वे जाणार आहोत म्हणून आज आपण तिकटे काढायला जाऊयात. तर आपण तिकटे काढून घेतले आहेत. आता प्लॅटफॉर्म क्रमांकावर जाणार आहोत आपण. आता आता दुसरी रेल्वे येऊन थांबली होती इथं. चला आता वरी चढून घेऊया. वरी चढणं झालं मित्रांसंग की लगेच आपण कसे पैसे वसूल करायचे म्हणून आपण लिफ्टनं खाली जाऊया. लिफ्टने खाली गेलं लिफ्टमध्ये तर खूपच मजा येत होती. चला, आपली रेल्वे पण आलेली आहे. पुढून पळतच आली रेल्वे. आपली रेल्वे आता रेल्वेमध्ये बसून घेऊया आपण. हे बघा पोरं कसे, पोरांना तर गप्पा मारायला चालू केल्या लगेच. चला, आपलं पहिले स्टेशन आलेलं आहे. चला, गप्पा मारता मारता आपलं पहिले स्टेशन आलं आहे शिंगणापूर. बघा, शिंगणापूरचं वातावरण पण मस्त आहे. त्याचं पुढचं ठिकाण आहे आपलं पोखरणी, नरसिंहाची पोखरणी. आता नदी आलेली आहे, गोदावरी नदी कोरडीच आहे, नदी आलेली आहे. आपण आता हे बघा परळी वैजनाथचं थर्मल थर्मल बघितलं असेल तुम्ही, हे माहीत असलं तर कमेंट करा. वैजनाथ परळी थर्मल. चला, आपण आता पोहोचलेलो आहोत वैजनाथ परळी या ठिकाणी. आता आपण इथून पुढे जाणार आहोत मंदिराकडे. आता हे बघा, मंदिराचा समोरचा नजारा असा दिसतो. आता आपण मध्ये प्रवेश करणार आहोत मंदिरात. तर मंदिरात प्रवेश केलेले बारीला लागलेलो आहोत आपण. आता बारीला लागलो मंदिरा मंदिरात पहिल्या काळातील माळवद असे होते बनलेले खूप वर्षाखालीचे. आपण मेन मंदिरात प्रवेश केलेला आहे. बघा, मंदिरात बांधकाम दगडाचं आहे. चला आपण आता पुढे. चला, आता मंदिर हे मागच्या साईडने असे दिसते और मंदिराचा नजारा असा दिसतो मागच्या साईडने. चला, आपला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय.